ज्यांनी आपल्या आयुष्याचं ध्येय निश्चित केलंय, ज्यांनी आपल्या आयुष्याचं स्वप्न निश्चित केलंय, अशा व्यक्तींसाठी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ आहे. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ म्हणून ज्यांचं नाव सातत्यानं घेतलं जातं ते थॉमस एडिसन. त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा प्रसंग मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत, ज्या प्रसंगातून आपल्याला निश्चितच आयुष्यामध्ये काहीतरी करण्याची प्रेरणा सातत्यानं मिळत असते. मित्रांनो, त्यावेळेस एडिसन लहान होते आणि ते शालेय शिक्षण त्यावेळेस घेत होते. पण अचानक त्यांच्या जीवनामध्ये एक प्रसंग घडतो. एडिसन त्या दिवशी शाळेतनं घरी आले. शाळेतनं घरी येत असताना त्यांच्या शिक्षकांनी त्यांना एक चिठ्ठी दिली आणि घरी आल्यानंतर एडिसन ती चिठ्ठी आपल्या आईला त्या ठिकाणी दाखवतात. त्यांच्या आईनं ती चिठ्ठी वाचली आणि ती चिठ्ठी वाचल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि त्यावेळेस छोटेसे एडिसन आपल्या आईला विचारतात की नेमकं सरांनी त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं आहे. आणि त्यावेळेस त्या आई आपल्या मुलाला सांगू लागतात की या चिठ्ठीमध्ये तुझ्या सरांनी लिहिलं आहे की तुमचा मुलगा अत्यंत हुशार आहे, तुमचा मुलगा अत्यंत बुद्धिमान आहे, पण त्याला शिकवण्यासाठी त्याला हवा असणारा तितका बुद्धिमान, तितका विद्वान शिक्षक आमच्या शाळेमध्ये नाही आहे आणि म्हणून उद्यापासनं तुम्ही तुमच्या मुलाला आमच्या शाळेमध्ये शिक्षणासाठी पाठवू नका. तुमच्या मुलाच्या शिक्षणाची सोय तुम्ही दुसऱ्या शाळेमध्ये लावा. अशा प्रकारे तुझ्या शिक्षकांनी या चिठ्ठीमध्ये लिहिलं आहे असं ती आई आपल्या मुलाला अर्थात छोट्याशा एडिसन यांना त्या ठिकाणी सांगतात. आणि त्या दिवसापासनं एडिसन यांचं शाळेमध्ये जाणं बंद झालं आणि त्यानंतर त्यांच्या आईनं त्यांना स्वतःच घरी लिहिणं वाचण्याची कला शिकवली. पुढच्या काळामध्ये एडिसन यांनी आपल्या आईकडनंच त्या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि त्यानंतर काही वर्षानंतर एडिसन मोठे झाले, ते शास्त्रज्ञ झाले. त्यांनी अनेक नवीन गोष्टींचा त्या ठिकाणी शोध लावला आणि काही वर्षानंतर त्यांचं आईचं सुद्धा त्या ठिकाणी निधन होतं. त्यांचा आईचा मृत्यू झाल्यानंतर अचानक काही दिवसानंतर त्यांना काही वस्तूंची त्या ठिकाणी आवश्यकता होती आणि म्हणून त्यांनी घरामध्ये असणारं ते जुनं कपाट त्या ठिकाणी उघडलं. त्या कपाटामध्ये त्यांना लहानपणी शाळेमध्ये मिळालेली ती चिठ्ठी सुद्धा त्यांच्या आईनं त्या ठिकाणी जपून ठेवली होती आणि त्यांचं लक्ष त्या चिठ्ठीकडे जातं. लहानपणी आपल्याला शाळेमध्ये मिळालेल्या त्या चिठ्ठीमध्ये सरांनी काय लिहिलंय आपण ते वाचावं असा प्रश्न एडिसन यांच्या मनामध्ये निर्माण होतो आणि त्यांनी ती कपाटामध्ये असणारी ती चिठ्ठी हातामध्ये घेतली, ती वाचायला त्यांनी सुरुवात केली आणि ती चिठ्ठी वाचल्यानंतर त्याच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी क्षणात अश्रू येतात. कारण त्या चिठ्ठीमध्ये त्यांच्या सरांनी लिहिलं होतं की तुमच्या मुलाला शाळेमध्ये काहीच येत नाही, तुमचा मुलगा हा वर्गातील अत्यंत मठ्ठ विद्यार्थी आहे, त्याची बुद्धी अत्यंत कमजोर आहे आणि म्हणून तुम्ही उद्यापासनं तुम्ही तुमच्या मुलाला शाळेमध्ये पाठवू नका असं त्या सरांनी त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. चिठ्ठी वाचल्यानंतर एडिसन यांना आपल्या आईची त्या ठिकाणी आठवण होते. खरं तर आपल्या आईनं आपल्याला घडवण्यासाठी, आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देण्यासाठी आपली आई आपल्यासोबत खोटं बोलली, आपल्यामध्ये ज्या काही कमतरता होत्या त्या कमतरतांची जाणीव आपल्या आईनं आपल्याला होऊ दिली नाही याची कल्पना त्या ठिकाणी एडिसन यांना येते. खरं तर एका महान मातेनं आपल्याला घडवण्यासाठी हे सर्व काही केलं असं त्यावेळेस एडिसन यांना खऱ्या अर्थानं जाणवतं. खरं तर मित्रांनो, या जगामध्ये अशक्य अशी कोणतीच गोष्ट नसते. अशक्य असणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपण शक्य करू शकतो. खरं तर मित्रांनो, याची जाणीव आणि ही कल्पना खऱ्या अर्थाने या गोष्टीतून आपल्याला सातत्याने येत असते. खरं तर मित्रांनो, एका मुलीला जन्मताच त्या ठिकाणी पोलिओ झाला होता. पोलिओ झाल्यामुळं तिच्या पायामध्ये चालण्याची क्षमता, तिच्या पायामध्ये पळण्याची क्षमता त्या ठिकाणी नव्हती. पण ती मुलगी ज्यावेळेस मोठी झाली, वयाच्या पाचव्या वर्षी तिच्या मनामध्ये विचार येऊ लागले की आपल्या पायामध्ये सुद्धा चालण्याची क्षमता, आपल्या पायामध्ये सुद्धा पळण्याची क्षमता निर्माण व्हावी. त्यासाठी तिनं सातत्यानं पाण्यामध्ये पोहण्याचा सराव करायला सुरुवात केली. सातत्यानं ती पाण्यामध्ये पोहण्याचा सराव करू लागली आणि पाण्यामध्ये पोहण्याचा सराव केल्यामुळं तिच्या पायामध्ये चालण्याची क्षमता निर्माण झाली. बघता बघता ती पायानं चालू लागली. त्यानंतर तिनं पळण्याचा सराव केला आणि भयान वेगानं तिला आता पळता येऊ लागलं. आणि त्यानंतर ती अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत राहिली. त्या स्पर्धांमध्ये ती विजयी होत राहिली. आणि पुढं मित्रांनो, एकोणावीसशे छप्पन मध्ये मेलबर्न येथील ऑलिम्पिकमध्ये तिनं भाग घेतला. त्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा तिनं सुवर्ण पदक मिळवलं आणि विश्वविक्रम तिनं आपल्या नावाचा त्या ठिकाणी केला. स्वतःच्या नावाचा एक इतिहास तिनं त्या ठिकाणी घडवला. आणि मित्रांनो, सेली मान त्या मुलीचं नाव. खरं तर पोलिओमुळे अपंग झालेली मुलगी सुद्धा आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर खऱ्या अर्थाने यशस्वी होऊ शकते. अगदी त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही सुद्धा यशस्वी होऊ शकतात. तुम्ही सुद्धा आयुष्यामध्ये निश्चित काही करू शकतात. पण त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला तुमचं ध्येय, तुम्हाला तुमचं स्वप्न निश्चित करावं लागेल आणि ते स्वप्न निश्चित केल्यानंतर तुम्हाला सातत्यानं परिश्रम, कष्ट, संघर्ष करावाच लागणार. तर मित्रांनो, तुम्ही निश्चित यशस्वी होणार. एवढंच मित्रांनो या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद.